जैन मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, मी काल एक व्हिडिओ बनवला होता वयवाढ संदर्भात. म्हणजे वयवाढ म्हणजे एक संधी, जे एकोणावीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णव विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे आझाद मैदानावरती. भरपूर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तर हजर आहेत. आता मी तुम्हाला काल बोललो होतो की मित्रांनो मी डायरेक्ट समोर जाऊन विद्यार्थ्यांशी बोलेल, भेटेल आणि हे माझं काम आहे, कारण की ते माझे भाऊ आहेत, त्यांच्यासाठी मला ग्राउंड लेवलवर जाणं हे माझं काम आहे. आणि तुम्ही एवढ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी जर माझ्यावर विश्वास ठेवून आपल्या ज्या परिवारात जॉईन झालेले आहेत तर माझं कर्तव्य आहे. तर मी इथं आल्यावर भावांशी सर्व बोललोय आणि खूप चांगल्या पॉझिटिव्ह पद्धतीने रिप्लाय पण आहे. आता त्यांची जी उद्या रणनीती आहे, उद्या आणि परवा जे एक्क्याण्णव ब्याण्णववाले जे विद्यार्थी आहेत, दादांनो तुम्ही जे घरी बसलेत, मला माहिती आहे कोणी ग्राउंडवर पळतंय, कोणी लायब्ररीत अभ्यास करतंय आणि ते म्हणतायत की आपले भाऊ लढतायत आझाद मैदानावर आणि आपल्याला भेटणार आहे संधी. तर दादा तुझी इथं गरज आहे, कारण की इथं का गरज आहे, कारण की इथं तुला आता समजेल भाऊंच्या कशा पद्धतीने प्लॅनिंग चालू आहेत आणि इथं आझाद मैदानावर खूप मोठ्या प्रमाणात संख्या पण उपस्थिती आहे आणि तुझी पण गरजेची आहे. तू इथं हजर हो. हा कुठलाही व्हिडिओ की तुला वाटत असेल की आर एस अकॅडमीवाले राव सर फेमस होण्यासाठी आहे, हे अजिबात गैरसमज काढून टाक. तू चॅनलला लाईकही करू नको, कायम बोलत असतो, आणि तुझा सबस्क्राईब बी करू नको, का तुझ्या लाईक आणि सबस्क्राईबने मी मोठा होईल आणि ते अजिबात नाही, माझे कर्म करेल मी, कायम बोलत असतो. तर आता भाऊंच्या आपण थोड्याशा काय कशा पद्धतीने रणनीती आहेत वयवाढ संदर्भात आणि अंतिम टप्प्यात पोहोचले, मला इथे आल्यावर कळालेले आहे. तर कशा पद्धतीने आपण तुम्हीच समजून घ्या कशा पद्धतीने तुमचं आता उद्याचं नियोजन आहे.
सर आता आम्ही का नाही अठरा तारखेपासून आंदोलनाला बसलेलो आहे.
हां बरोबर,
तर आता दोन तीन दिवस आम्ही अ, सर्वांना निवेदन वगैरे सर्व देऊन झालेलं आहे आपलं.
हो.
तर आता ज्या वेळेला इथं कसं आहे, आंदोलनाची प्रोसेस कशी असते, तुम्ही कोणाशी भेट घ्यायची आहे तर इथं तुम्हाला निवेदन अर्ज द्यावा लागतो.
हम्म.
तर त्यांच्यानुसार आम्हाला कळवण्यात आलं की सोमवारी तुमची आम्ही भेट घालून देतो जबाबदार व्यक्तीशी.
हो.
तर आम्हाला त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुमचे निवेदन आणि जे विद्यार्थी आंदोलक बसलेत त्यांची नाव आणि लिस्ट तुम्ही आम्हाला त्या निवेदनासोबत जोडून द्या आणि तुमचा तुमचा काय असेल ते पॉझिटिव्ह निर्णय आपण करूया, असं आम्हाला बोल बोलण्यात आलेलं आहे.
यस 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 या बरोबर. हा मुद्दा एम पी मुद्दा काय एम पी, जे जे उद्या आंदोलक येतील, लक्ष द्या ना दादा, ऐकून घे व्यवस्थित. जे जे उद्या आंदोलक येतील त्या प्रत्येक आंदोलकाचं नाव, मोबाईल नंबर हे सर्व रजिस्ट्रेशन होणार आहे आणि हे डीजे ऑफिसला जाणार आहे. म्हणजे तुला वाटत असेल दादा, जर घरी बसला असेल की माझं काम होणार आहे, तर तुला अजून एक संभाव्यता सांगून देतो. संभाव्यता यदा कदाचित असंही होऊ शकतं, जर डीजे ऑफिसला जेवढे जेवढे आंदोलक आहेत म्हणजे यांना गरज आहे एक संधीची, तर त्यांना सामावून घेण्यात जाऊ शकतं, शकतंय जाऊ शकतं. म्हणून पटकन आज जिथं बी असेल बॅग भर आणि त्या आंदोलनाला हजर हो, कारण की तुझी गरजची गरज आहे, कारण तुझी ती गरज आहे.
तू काही करून आज रात्री आंदोलनाला उद्या रात्री निघ, कितीही लांब असू दे, बारा तासात पोहोचतो तू, किती लांबचा विद्यार्थी असू दे, उद्या इथं आंदोलनाला हजर राहा. ही कळकळीची विनंती आहे सर्व विद्यार्थ्यांकडून. आणि जेवढे बी विद्यार्थी आहेत हे सर्व गरीब घराचे विद्यार्थी आहेत, कोणी श्रीमंत नाहीये. आणि तुला वाटत असेल तुझ्याकडे पैसे नसतील, परिस्थिती नसेल, तर तू ह्या वेळेस जर तू दोन आणि तीन हजार रुपये खर्च करू शकत नसेल, तू येणाऱ्या भरतीमध्ये साठ हजारचं स्वप्न कसं बघतोय? महिन्याला साठ हजार पगाराचं स्वप्न कसं बघतोय? हा, मग ह्यासाठी तुला उद्या इथं हजर होणं आहे. आणि सर उद्या काय टायमिंग आहे तुला इथं हजर होणं विद्यार्थी?
आप आपलं आंदोलनाचं टायमिंग सकाळी नऊ ते सहा आहे सर, नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
नऊ ते सहा. यस यस
आणि उद्या जेवढी मुलं लवकर येतील तेवढी आम्हाला लिस्ट जेव म्हणजे फास्ट बनवता येईल आणि ते आम्हाला पुढे देता येईल.
हो बरोबर.
जर तुम्ही अकराच्या आता आधी नाही आला तर जेवढे उपस्थित आहे त्यांची आम्ही लिस्ट बनवून निवेदन अर्ज देऊन टाकणार.
हा हो
दुपारपर्यंत आमची भेट घडेल.
हो
बाय डिफॉल्ट त्यांचा निर्णय काय होतो माहीत नाही, आम्ही सगळ्यांसाठीच इथं बसलेलो आहे.
यस
पण त्यांनी जर निर्णय घेतला जे आंदोलनात बसले त्यांना समावेश करायचं, तर मग बाकीच्या मुलांची अडचण होऊ शकते. तर त्या सगळ्यांना आवाहन करतो की मी सोमवारी सगळ्यांनी नऊ वाजेपर्यंत इथं आझाद मैदानाला उपस्थित राहा.
बरोबर. उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत मैदानामध्ये इथं उपस्थित राहा. आणि हे निवेदन अर्जामध्ये जे जे विद्यार्थी आंदोलक आहे त्यांचे सर्वांचे नावं ऑफिसला जाणार आहेत. म्हणजे मुद्दा समजतोय सर, तुम्ही काही सांगणार?
महाराष्ट्रातल्या जे कोणी आता पोलीस भरती करतायत एक्क्याण्णव ब्याण्णववाले ह्या एंडिंगपर्यंत, त्यांना सगळ्यांना एकच सांगणं आहे, जर तुम्ही घराच्या बाहेर निघाले, इथं आझाद मैदानला आले तरच तुमचा काहीतरी विचार केला जाईल. आज मुलं मोठ्या संख्येनं आझाद मैदानला हजर आहेत. तुम्ही बाकीच्या अफवांवर, गोष्टीवर विश्वास ठेवताय आणि खुशाल तुम्ही घरी राहून लढाई लढताय. घरी लढाई लढणं आणि मैदानात येऊन लढणं याच्यात खूप फरक आहे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जो मुलगा आझाद मैदानला उद्याच्या दिवसापासून रजिस्ट्रेशन करण, उद्याचा आणि परवाचा दिवस हा आपला फायनल डिसिजन असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे आणि ही रजिस्टर केलेली जी लिस्ट आहे ती लिस्ट प्रॉपर डीजी ऑफिसला जमा होणार आहे आणि त्याच मुलांचा विचार शासन करत, हे तुम्हाला आत्ताच सांगतो. उद्या जर तुम्ही बोलला सर आम्ही पण त्या आंदोलनात होतो, तर त्या रजिस्टर जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये तुझं नाव पाहिजे. आलं ना? जर ही गोष्ट जर झाली तरच तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये संधी ही दिली जाईल, अन्यथा कोणत्याही प्रकारची संधी घरात राहून तुम्हाला भेटणार नाही. ही गोष्ट आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आणि राहुल सरांच्या माध्यमातून, सरांचं खरंच एक आभार आहे की प्रॉपर ते आम्हाला ग्राउंड लेवलला भेटायला आले, काय समस्या आहे, कुठपर्यंत आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सत्य सांगतो, आपला निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे आणि आपली लढाई ही यशस्वी होणार. तुमचं फक्त एकच योगदान आहे, उद्याच्या दिवस फक्त या रजिस्ट्रेशन पाहिजे, तुमचं रजिस्ट्रेशन पाहिजे, आपला निकाल. आजही या व्हिडिओला सांगतो, हा पहिला व्हिडिओ असा आहे राहुल सरांच्या चॅनलवरनं राहुल सोनवणे सर हे प्रॉपर विद्यार्थ्याचं डायरेक्ट ग्राउंड लेवलला जाऊन ते प्रॉपर बघतात काय समस्या आहे, काय काय. हा पहिला व्हिडिओ असा असेल की याच व्हिडिओतून मी तुम्हाला प्रत्येकाला सांगतो की याच्यातूनच मी तुम्हाला सांगतो की आपलं जे आहे ते आंदोलन प्रॉपर सक्सेस आहे. आंदोलन तुम्हाला संधी भेटणार, पण तुम्हाला उद्या यायचंय, रजिस्ट्रेशन करायचंय, तुमचा निकाल शंभर टक्के लागणार. फक्त तुमचा मॉब पाहिजे. आजही या आत्ताच्या कंडिशनला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, सरांनी आमचं रेकॉर्डिंग करून घेतले, बाकीचे मुलं बसलेले आहेत, आम्ही फक्त नॉर्म जे मुलं आहेत त्यांना फक्त उभं केलंय. पण हे ध्यानात ठेवा, कोणत्याही अफवांना बळी पडू नका. तुम्ही घरातून बॅग उचला, आझाद मैदान गाठा, रजिस्ट्रेशन करा, कारण तुमची लिस्ट आमच्याकडे येऊन डीजी ऑफिसला जाणार आहे आणि त्याच मुलांचा विचार शासन करणार आहे. हे तुम्हाला एवढंच सांगतो आणि सरांचा खरंच आभार मानतो की सरांनी आज वेळात वेळ काढून लेक्चर बुडवून आमच्यासाठी वेळ दिला, त्यासाठी खरंच तुमचं सर धन्यवाद.
नाही, असं काय नाही.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, बघा, माझं तुम्हाला आधीच बोललोय, माझं काम आहे आणि खरंच विद्यार्थ्यांची तळतळ आहे दादांनो, कारण की शेवटची संधी, कारण की गरजेचं आहे. भरती दोन हजार चोवीस मध्ये आलेली नाही आणि एका एका दिवसाने खूप काही विद्यार्थी यशबार होत असतात आणि सर्वांनी उद्याच्या आंदोलनाला भेट द्या, तुमचं नाव रजिस्ट्रेशन करा, कारण तिथे एक मुद्दा मला समजला आहे, तुम्हाला इथं आल्यावर कळणारच आहे. तर प्रत्येकाने उद्या इथं आंदोलनाला भेट द्या आणि तुमचं जेही काही असेल आणि तुमची मागणी बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात आहे, इथं आल्यावर कळतंय. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर पोहोचा आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ प्रत्येकाने स्टेटस ठेवा. जे जर काही काहींचा शक्यच नाही येणं तर काय कर, ही दादा ही माहिती कमीत कमी पोचू दे की तुझ्या एका शेअरमुळे तर हा बऱ्यापैकी माहिती पोचेल.
सर एक दोन मिनिट.
तुझ्या एक शेअरमधून शंभर विद्यार्थी पाहिजे, एक दोन विद्यार्थी काय ना ते इथं पोहोचतील. कशा?
सर अजून एक महत्वाचं, मुलांचा अनेक प्रश्न असतात, आपलं आंदोलन कधीपर्यंत चालू आहे? मुलांना काय एकच सांगणं आहे, जे जे अखंड महाराष्ट्रातून एक्क्याण्णव ब्याण्णवची मुलं आहेत त्यांना फक्त एकच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, जोपर्यंत शासन आपल्याला जो आता परिपत्रक काढले त्याच्यामध्ये शुद्धीपत्रक घेऊन आपल्याला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, हे आत्ता तुम्ही ध्यानात घ्या. आणि इथं तुमची उपस्थिती असणं हे तेवढंच महत्वाचं आहे.
यस यस चालेल मित्रांनो, बघा खूप कळकळीची विनंती आहे, आज एवढ्या दिवसात घर सोडलंय, उद्या तुम्ही काही येणं आहे आंदोलनाला, काही डाऊट असतील कमेंट करा, कुठलाही सबस्क्राईब लाईक करू नका. काय तुमच्या डाऊट असतील कमेंट करा, ते कमेंट वाचून आम्ही जेणेकरून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल आणि अशीच तुम्हाला ग्राउंड लेवलला जाऊन माहिती देईल. कारण का, कारण तुमचा विश्वास आहे. परत सांगतो, उद्या सर्व विद्यार्थ्यांनी या आणि जेणेकरून तुमचं इथं नाव नोंदा, ही सर्वात पहिले I am P. मग दादांनो परत सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो, या दादांनो गरजेचं आहे यार, अंतिम लढून हार असं नको वाटायला पाहिजे, मी लढलोच नाही.
लढून बघ आणि बघ, लढणाऱ्याचा या याच्यामध्ये कलियुगामध्ये जो जो लढतो त्याचा विजय होतोच. कारण कलियुगात एक वा इथं लिहिलेलं आहे बघ, एक वाक्य लिहिलंय, सत्य परेशान आहे लेकिन पराजित नाही. आणि ते वाक्य सत्य आहे आणि होतंय आज हल्ली. म्हणून परत सांगतो, काही कमेंट असेल, डाऊट असतील तर कमेंट कर. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.